नमस्कार, मी केतकी. स्वागत आहे आपलं News 18 Parivartan या आपल्या चॅनलवर. आज आपण उलगडणार आहोत एक गंभीर आणि धोकादायक सत्य. हॉटेलमध्ये दिलं जाणारं चविष्ट जेवण तुमच्या आरोग्यावर कोणता परिणाम करतंय? होय, कारण आजचा विषय आहे टेस्टिंग पावडरचा धोकादायक वापर. जिथे चव असते तिथे ग्राहक परत येतोच येतो. याच विचारानं आज अनेक हॉटेल्स, ढाबे आणि फास्ट फूड सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणात टेस्टिंग पावडर वापरली जाते. या टेस्टिंग पावडरमध्ये मुख्यतः मोनोसोडियम ग्लुटामेट म्हणजेच MSG हे रसायन असतं, ज्याला अजिनोमोटो असंही म्हटलं जातं. आता MSG म्हणजे काय? हे एक केमिकल आहे जे अन्नाची चव वाढवतं, पण आरोग्यावर त्याचे परिणाम गंभीर असू शकतात बरं का. वैज्ञानिक अभ्यासानुसार या MSGमुळे आरोग्यविषयक अनेक त्रास उद्भवू शकतात, जसे की डोकेदुखी, घाम येणे, छातीत जळजळ, लहान मुलांमध्ये मेंदूच्या विकासावर परिणाम, तसंच दीर्घकाळ वापरल्यास कर्करोगाचा देखील धोका आहे. टेस्टिंग पावडरमध्ये असणारे घटक हे शरीरातील पेशींवर हानिकारक परिणाम करतात. विशेषतः लहान मुलं, गर्भवती महिला आणि ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी तर यापासून दूरच राहावं. आपण रोजच जेवण बाहेरून मागवतो, पण हे ऐकून आता खूप विचार करावा लागतोय असं अनेक नागरिकांचं मत आहे. हॉटेलवाल्यांनी फक्त चव नाही तर ग्राहकांचं आरोग्यही लक्षात घ्यावं. स्वाद वाढवण्यासाठी वापरण्यात येणारी टेस्टिंग पावडर तुमच्या आरोग्याला हळूहळू गालबोट लावत आहे. खाण्याच्या वस्तूंची चव महत्त्वाची असली तरी आरोग्य हेच खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. तुमचं हक्काचं हॉटेल काय वापरतंय हे विचारणं तुमचा हक्क आहे. जनजागृती घडवण्यासाठी ही बातमी शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा आणि News 18 परिवर्तनला सबस्क्राईब करा.